जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे मराठी गेमिंगमध्ये. तर मित्रांनो बघूया मराठी गेम प्ले कसा होणार आता. चाल घ्या, आता आपण गन घेऊन घ्या. मला MG7च घ्या. चाल घ्या, एक MP40 घ्या आणि एक MG7 घेऊन घ्या. आणि काय ग्लोल वगैरे आहे आपल्यापाशी, सगळेजण आहे. चला आता पाहू आता बंदे कुठे भेटते नाही तर. तर मित्रांनो तुम्हाला जर असे आपल्या मराठी गेम प्ले बघायचे असेल तर तुम्ही आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. बरेच जण हिंदी चॅनलला सपोर्ट करता, मराठी चॅनलला सपोर्ट करत नाही, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा बरं का. तर पाहू आता चाल गे चल एक बंदा भेटला आपल्याला, भेटला तर नाही तर तो तिकडचा आहे, तो लई दूर आहे, तो लपलपू मारायला लागला का चिरकुट. तर पाहू आता बंदे तर येतच राहतील. तर माझ्याकडून तुम्हाला सगळ्यात पहिले दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण गावातले असल्यामुळे आपल्या गावातलं वातावरण माहितीच आहे तुम्हाला कसं आहे. तर एकदम आमच्या गावातले पोट्या लहान लहान तर यार काय सांगू तुम्हाला, लय डोकं खराब करते ते, दिवसभर वाजवत राहतात. दिवाळी खतम होतली त्याचं अजून काही खतमच होत नाही, चालूच आहे ते टिंग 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 टिंग. तर आता बंदे तर दिसले नाही आपल्याला. अरे या माची कठे बा मागून बंद आला, त्यानं आपल्या बंदेला एक लॉक केला दिले. मला वाटतं पहिले वाचून घ्या, चिरकुटले वाचते का नाही माची. चाल गेले वाचून घ्या. मला वाटते बंदे इकडेच असून कुठेतरी दोघं जण आहेत आपल्याला बंदे. चाल गे वाचला. अरे बाबा जा बोका तिकडे माझी खटके आला लेका. चाल गे MG शिवना दिला लेकाले चिरकुट पोरला धाव धाव तर मारू चिरकुट लेकाले. माझ्याकडे मागून आहे 2-3 बंदे आले सर. अरे बाप चाल गे याच्याजवळ सोन्या कॅरेक्टर होता. चाल गे माझ्या ग्लो टाकून देऊ आपण, मागून मारला लेका ना. कुठे गेला चाल गे, हेच हेच पोट्टी भोसडची त्याची गर्लफ्रेंड आली. चाल गे त्याच्या गर्लफ्रेंडला लॉक करून टाका. अरे यार मरतो काय करता ते 1v 3 4 माची खटका चौघ जण आले. चाल गे येले देऊ लेकाले. चाल गे येले लॉक केलं, दोघाला तर लॉक केला आपण आता. चाल गे पहिला दुसरा दोन्ही किल झाले आता. एक किल चोरी गेला काय का हा माची खटका. चाल गे एक फुट होती इकडे आता. चाल हेवाला किल चोरी गेला, ह्या चिरकुट उरला लेकाचा एक. अरे बापा बंदी HP खाली लेका ना. बॉम्ब आहे, बॉम्ब टाकून द्या, मरते काय काय लेका. तुम्हाला जर असे मराठी गेम प्ले पाहायचे तुम्ही आपला मराठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. चाल गे एक बंदा मारून नाही विक्टो मारू आता, चिरकुट उरला शेवटचा. अरे बापा चाल गे माझ्या 0 HPवर आपण विक्टोरी मारली. तर आपल्या गावठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवाळीचे 4-5 दिवस चालूच राहणार आहे, ऐकू येत असेल तुम्हाला. चला तर बंद्या पाहू आता. चिरकुट लेकाचे एकही बंदे दिसून नाही राहिले, कुठं लोपले मायाची. मला वाटतं चिरकुट लेकाचे इकडेच कुठं लोपले असेल, दिसून तर नाही राहिले, थोबड नाही दिसून दासू राहिले. भोसूचे कुठं गेले का आता लोकेशन भेटलं. चाल गे चिरकुट एक निघून मग इकडेच येतो. कुठे गेला मायाची खटखट एकही नाही दिसू राहिले. अरे यार इथे कुठं मरून आहे. चाल गे चाल गे ह्या काही कामाचा नाही लेकाचा, ह्या मेला आहे लेकाचा. ह्या गेममध्ये काय माहीत काय एक किल भेटते का नाही. आता तिकडे आहेत दोघं तिघे जण फायरिंग करू राहिले, आवाज देऊ राहिले. चाल गे दोघं जण भेटले भोसूर. चाल गे एका लॉक केलं माझं मायाची खटखटल्या चिरकुटल्या का ना आपल्याला एवढा डॅमेज दिला का लय डॅमेज दिला. पहिले HP गी वाढून घ्या, जाऊ फाईट करायला काय माहीत ह्या गेम प्ले होते का नाही. तर ते गेला चिरकुट इकडेच लोपला तो कुठतरी. चाल मला वाटतं इकडेच लोपून माझ्याकडे मारतच होत लेकाचं वरतो गेलो, पण आपला काही लक्षच नाही. जाऊ दे काय करत नाही, त्यानं आपला किल घेतला. आता आपला मित्र ह्या चिरकुट काय करते पाहू लेकाचा.
भोसूच्या मारणं तिले पटकन. हाय गेला, मेला माधुरचोद हाय पण. आता उठला ह्या, मारणं बे. चाल गे, मारलं लेकाले. हा मस्तपैकी उकली मारली. तर मित्रांनो, तुम्हाला जर असे आपले मराठी गेम प्ले बघायचे असेल, तुम्ही आपला मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. तर आता लास्टच राऊंड पाहू आता काय होणार आता. चाल गे, मला तिकडेच बंद आहे काय, कारण आपलं नेटवर्क पण गेलं आता. ते वखत काय होत नाही, आपण खालता आलो, नेटवर्क गेलं. तर मला टेक्चर कुठल्या का तिकडेच असेल का, कुठे गेला लपून इथं वाट पाहू. मागे आपल्यापाशी एक गन आहे, शॉर्ट गन म्हणजे UMP आहे. UMP UMP कुठे गेला? चाल गे, MG7 घेऊन आलो आपण आता. चाल गे, एक चाल भेटला एखादा, एकाचा लॉक भेटला आपल्याला. चाल गे, हो रे बा, लॉक नेटवर्क पण गेलं भोका तिकडं. चाल गे, लॉक झाला आपला, किल घेतला. तर मला तिकडेच असून बंद ते. तर मित्रांनो, तुम्हाला जर असे आपले मराठी गेम प्ले बघायचे असेल, तुम्ही आपला मराठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बरेच जण हिंदी चॅनलला सपोर्ट करता, मराठी भाषेला सपोर्ट करत नाही. तर.